आई वडील हेच आपले दैवत, सिने अभिनेता माननीय खासदार गोविंदा. उद्याची निवडणूक उज्ज्वल भविष्य घडवणार, आमदार शहाजीबापू पाटील. प्रत्येकाच्या जीवनात संस्कार महत्त्वाचे आहेत. जीवनात आईची शक्ती ही प्रेरणादायी आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आदर्श व प्रेरणास्थान आहे. भारतीय भूमीत वारकरी थोर समाज सुधारक शूरवीर घडले. जीवनात आई वडील हे आपले दैवत आहेत, असे विचार व्यक्त करीत आमदार शहाजीबापू पाटील यांच्या विजयासाठी शुभेच्छा दिल्या. आमदार शहाजीबापू पाटील यांना प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहन माजी खासदार सिने अभिनेता गोविंदा यांनी सांगोला येथे व्यक्त केले. दोनशे त्रेपन्न सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ सांगोला छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवसृष्टी येथे रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित केलेल्या रोड शो रॅली व जाहीर सभेप्रसंगी सिने अभिनेता गोविंदा बोलत होते. यावेळी चेतनसिंह केदार सावंत, खंडू सातपुते, सुनील नाना पवार, विजय बनसोडे, नवनाथ भाऊ पवार, सचिन काटे, दीपक दिघे, राहुल गोंगडे, दामोदर साठे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शिवाजी अण्णा गायकवाड, राजश्री नागणे पाटील, श्रीकांत दादा देशमुख, मुबीना मुलानी, हरिभाऊ पाटील, वसंत सुपेकर, आनंद घोंगडे, समाधान सावंत, अरुण बिले, समीर पाटील, माऊली तेली, महादेव कांबळे, डॉक्टर मानस कमलापूरकर, अस्मिता तांबोळे, डॉक्टर विजय बाबर, सूरज पाटील, बाळासाहेब आसबे, सोमेश्वर येवलकर, काशीलिंग गाडेकर, सुजित भोकरे, काशीलिंग गावडे, अच्युत फुले यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, युवा सेना पदाधिकारी, S C C L, O B C C L पदाधिकारी, भाजपाचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सिने अभिनेता खासदार गोविंदा यांचा सत्कार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते महिला आघाडी तालुका प्रमुख राणी माने, शहर प्रमुख छायाताई मेटकरी, सांगोला संघटक आनंद भाऊ माने यांच्या हस्ते करण्यात आला. पुढे बोलताना सिने अभिनेता गोविंदा म्हणाला, सांगोल्याशी माझे जुने ऋणसंबंध आहे. मी कोल्हापूरला जाताना सांगोला येथील ज्योतिर्लिंग येथे भोजन करून पुढे जायचो. शिवसेनेला जोडलेले हिरो म्हणजे गोविंदा अशी माझी खासियत आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले आदर्श आहेत. याचे विचार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांनी घेतले असून हे भूतलावरचे तारे आहेत. यावेळी त्यांनी चित्रपटातील अनेक गीते गात सर्वांना खळखळून हसवले. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आमदार शहाजीबापू पाटील हे विजयी होतील व त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील असं आशीर्वाद देत शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले, महायुतीचे प्रमुख नेते मंडळी ही खरी ताकद आहे. शिवसेना पक्षाकडून धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. माझ्यावरती तालुक्यातील जनतेचा शंभर टक्के विश्वास असून ही समोर समोरची गर्दी याची पोचपावती आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वसामान्य न्याय देणारे मुख्यमंत्री आहेत. त्यांना पुन्हा ताकद देण्यासाठी व मुख्यमंत्री करण्यासाठी सर्वांनी योगदान महत्त्वाचे आहे. माझ्या आजारपणात ही निवडणूक होत असून प्रत्येकाने एक एक मत गोळा करून उद्याची निवडणूक जिंकायची आहे. ही निवडणूक उज्ज्वल भविष्यात घडवणारी आहे. राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार सत्तेत येणार असून मला आपण आमदार करा, मुख्यमंत्री नामदार करतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.